कारवाई चालू आहे, कशा पद्धतीने चालू आहे आणि कशा कोणत्या गटामध्ये आहे?
हे गोपाळपूर सहजतपूर गट नंबर 26 आणि 27 हे गायरान क्षेत्र आहे. तर 26मध्ये आपण पूर्वी गावठाण विस्ताराकरता जमीन दिली होती. त्याच्यामध्ये 86 प्लॉट होते टोटल. त्यातले 43 प्लॉट वाटप झाले होते. उर्वरित 43 प्लॉट काही वाटप झाले नव्हते. त्याच्यावर बरेच अतिक्रमण होतं आणि उर्वरित एकंदरीतच गायरान जमिनीवर बरेच अतिक्रमण झाले होते. स्मशानभूमीचा एरिया होता, त्याच्यावर पण अतिक्रमण झाले होते. तर आता हे सगळं अतिक्रमण निष्कासनाचं काम चालू आहे.
किती या ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि किती यंत्रसामग्री या ठिकाणी आहे?
4 JCB आहेत, बाकी पोलीस निरीक्षक आहेत आणि API आहेत. पोलीस फोर्स, पुरेसा पोलीस फोर्स आहे. जेवढे आमचे ते SP साहेबांनी सांगितलं होतं की आवश्यक असेल तर आम्हाला कळवा, परत पोलीस बंदोबस्त देण्यासंदर्भात, तर सफिशियंट पोलीस फोर्स आहे.
काही नागरिकांचा विरोध?
नागरिकांचा विरोध बऱ्याच ठिकाणी होतो आहे. त्यांना आम्ही समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. बळाचा वापर अद्यापर्यंत कुठंच करायची आवश्यकता लागलेली नाही.
नागरिकांना काय आवाहन करतात?
नागरिकांना आवाहन करेन की शासकीय जमिनीवर, गायरान जमिनीवर कृपा करून अतिक्रमण करू नका. अतिक्रमण जर झालं, प्रशासनाच्या लक्षात आलं तर प्रशासन कारवाई अशा प्रकारे करतं. आता सगळे बघतोच आहे आपण अतिक्रमण निष्कासनासंदर्भात. त्यामुळं जे काही असेल ते नियमानुसार करा. अनियमित अशी गोष्ट किंवा गैरकानूनी गोष्ट करू नका. धन्यवाद.
एवढंच पाहिजे. नमस्कार, Tarun Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या काही दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गोपाळपूर सहजतपूर या ठिकाणचे जो अतिक्रमण आहे ते काढण्यासाठी काही नागरिक उपोषणाला बसले होते आणि त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी जे ते कारवाई करण्यात आलेली आहे. आपण पाहतात माझ्या पाठीमागे कशा पद्धतीने ही कारवाई झालेली आहे. हा जो रस्ता आहे हा गोपाळपूरचा रस्ता आहे. या ठिकाणी जे गट नंबर 25 आणि 26 आहे, या गट नंबरमध्ये ही कारवाई सुरू आहे. अशा 26 आणि 27 मध्ये ही कारवाई सुरू आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी जे अनधिकृतपणे जे शेड टाकण्यात आले होते, काही भंगारचे दुकान आहे आणि काही व्यावसायिकांचे दुकान या ठिकाणी टाकण्यात आले होते. त्याच्या विरोधामध्ये कुठेतरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पण उपोषण सुरू होतं आणि त्या माध्यमातूनच ह्या गोपाळपूर रस्त्यावरील जे अतिक्रमण आहे ते आज तहसीलदार यांनी काढलेलं आहे आणि ही कारवाई सुरू आहे. या ठिकाणी जे इथं 4 JCBच्या सहाय्यानं या ठिकाणी ही कारवाई सुरू असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. कशा पद्धतीने या ठिकाणी हे अतिक्रमण केलेलं होतं ना, अतिक्रमण केलेलं असताना या ठिकाणी जे आहे तर ते तहसीलदार आणि यांनी येऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कारवाई केलेली आणि ही कारवाई काही दिवस सुरू राहणार असल्याची सुद्धा माहिती आम्हाला मिळत आहे. मी रवींद्र सुरडकर, Tarun Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.